अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Congress खासदार Rahul Gandhi यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलाय. त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आणि या दरम्यान कारच्या काचा फुटल्याची माहिती समोर आली आहे. आज बुधवार त्यांच्या गाडीवर हल्ला झाला. या घटनेत वाहनाच्या काचा फोडण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. दगडफेकीनंतर कुणाला दुखापत झाली आहे का, सध्या याबाबत कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. पश्चिम बंगालमधील मालदा येथे Rahul Gandhi ंच्या ताफ्याला लक्ष्य करण्यात आले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही अराजकवादी घटकांनी हा हल्ला केला आणि या अराजकतावादी घटकांचा संबंध असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र याबाबत अधिकृत दुजोरा देण्यात आलेला नाही. बिहारमधील कटिहार येथून निघून Rahul Gandhi यांच्या नेतृत्वाखाली न्याय यात्रा आज बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास मालदा मार्गे पश्चिम बंगालमध्ये दाखल झाली. शहराच्या मुख्य रस्त्यावरून हळूहळू जात असलेल्या स्पोर्ट्स युटिलिटी व्हेईकलच्या SUV छतावर Congress चे माजी अध्यक्ष बसलेले दिसले.